नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सेबीचा एक खळबळजनक रिपोर्ट आलेला आहे आणि त्याबद्दल आपण आज थोडंसं बोलणार आहोत. हा एक गंभीर विषय आहे. मला असं वाटतं एक पावणे दोन वर्षानंतर हा पुन्हा एकदा अपडेटेड रिपोर्ट आलेला आहे आणि ह्याबद्दल बोललं गेलंच पाहिजे आणि रादर बोललं गेलं पाहिजे. जर समजा हे तुमच्या कोणाच्या बाबतीत असेल तर काहीतरी धडा आता तरी आपण सर्वांनी घेतला पाहिजे. काय आहे रिपोर्ट? तर पहिलं तर मी थोडंसं हे सांगतो. रेग्युलेटर ॲज अ सेबी हे काय म्हणूया की एक पूर्ण मार्केटचं ॲनालिसिस करतायत की लोक जी इन्व्हेस्ट करतायत, ट्रेडिंग करतायत, तर ह्यांना नेमकं एखाद्या क्षेत्रातून नफा नुकसान काय होतं आहे ह्याचं एक ॲनालिसिस केलं जातं आणि ह्यासाठी ते ब्रोकर्सकडचा डेटा कलेक्ट करतात. त्याच्यातून ही गोष्ट समोर आलेली जानेवारी दोन हजार तेवीस म्हणजे बरोबर आज आपण सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये आहोत, साधारण एक पावणे दोन वर्षापूर्वी एक रिपोर्ट सेबीने जाहीर केलेला ज्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं की स्टॉक मार्केटमध्ये विशेषतः फ्युचर अँड ऑप्शन. बघा, एक पहिलं मला इथे सगळ्यांना सांगायचं आहे की स्टॉक मार्केटमध्ये शेअर्स डिलिव्हरीमध्ये घेणं, इन्व्हेस्टमेंट म्हणून घेणं किंवा त्याच्यामध्ये इंट्राडे करणं ही एक वेगळी पद्धत आहे. डेरिव्हेटिव्ह मार्केट हा जरी शेअर बाजाराचाच एक भाग असला तरी ही प्युअरली ट्रेडिंगसाठी वापरलं गेलेलं हे एक इन्स्ट्रुमेंट आहे ज्याची सुरुवात हेजिंग म्हणून आलेली, पण एक प्युअरली एक म्हणतो ना ह्याच्यामध्ये जो ऑप्शन ट्रेडिंग आहे त्याचे दोन प्रकार डेरिव्हेटिव्हचे, फ्युचर ऑप्शन, त्याच्यामधला ऑप्शन ट्रेडिंग हा फक्त फक्त ट्रेडिंगसाठीच वापरला जातो आहे. आणि ह्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जानेवारी दोन हजार तेवीसपर्यंत एकोणनव्वद टक्के लोकांना नुकसान होत होतं. सो डेटा हे सांगत होता की एटी नाईन पर्सेंट लोक, म्हणजे साधारण शंभरपैकी फक्त अकरा लोक पैसा बनवतात, एकोणनव्वद लोक पैसा कमवत आहेत. आणि आता हा अपडेटेड रिपोर्ट आला, कारण जो दोन हजार तेवीसमध्ये आलेला तो होता फायनान्शियल इयर बावीसचा. आता सेबीने काय केलं की बावीस, तेवीस, चोवीस ह्या तिन्ही वर्षाचा डेटा पुन्हा एकदा जाहीर केला आणि त्यामध्ये हे समोर आलेलं आहे की ह्या तीन वर्षामध्ये त्र्याण्णव टक्के लोक हे स्टॉक मार्केटमधल्या ह्या डेरिव्हेटिव्हमधल्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये नुकसान करत आहे. नाईंटी थ्री पर्सेंट म्हणजे जेमतेम सात टक्के लोक हे ह्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये नफा कमवत आहेत. सो आता ह्या थोडंसं ह्या डेटाचं आपण जरा डिटेल जरा विश्लेषण करणार आहोत की हे काय चाललं आहे आणि हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण कधी तुमच्यापैकी ह्या व्हिडिओ पाहणारे पण बरेच जण असतील जे फ्युचर ऑप्शनमध्ये ट्रेड करत असतील. फक्त आता प्रश्न असा आहे की हे त्या त्र्याण्णवमध्ये आहेत की सातमध्ये आहेत.
प्रोबॅबिलिटीप्रमाणे हीच शक्यता आहे की लोक त्र्याण्णवमध्येच जास्त असण्याची शक्यता आहे, पण फरक तोच आहे की त्र्याण्णव मधल्यांनी नंतर काय घ्यावं, सात मधल्यांनी काय करत राहावं. सो हे आपण थोडंसं नंतर बोलूया, पण पहिले ह्याचं अजून एक बारीक विश्लेषण करूया की फक्त फायनान्शियल इयर चोवीसचा जर आपण डेटा काढला, म्हणजेच फक्त वित्तीय वर्ष चोवीस म्हणजे एप्रिल दोन हजार तेवीसपासून मार्च दोन हजार चोवीसचा जर डेटा काढला तर इंडिव्हिज्युअल्स म्हणजेच काय जे वैयक्तिक लेवलवर शेअर बाजारात काम करणे, म्हणजे थोडक्यात सगळी जनता जी आपण म्हणतो, ह्यातल्या त्र्याहत्तर लाख लोकांनी ह्या सेगमेंटमध्ये नुकसान करून घेतलेलं आहे. सेवन्टी थ्री लॅक्स. आपण एक बघतो की कोरोनानंतर मोठ्या प्रमाणात लोक स्टॉक मार्केटकडे वळली आहेत, डीमॅट ट्रेडिंग खाती ज्या प्रमाणात ओपन झाली आहेत, पण त्यातल्या त्र्याहत्तर लाख लोकांनी फक्त एका फायनान्शियल इयरमध्ये नुकसान केलेलं आहे. आणि बावीस तेवीस चोवीस याचं तीन कंबाईन काढलं तर यामध्ये टोटल एक कोटी तेरा लाख लोक आहेत की ज्यांनी हे एकूण नुकसान करून घेतलेलं आहे. इमॅजिन, ही खूप मोठे आकडे आहेत आणि हे म्हणजे हे वाचताना हे बोलताना आम्हाला पण खूप हे सगळं चित्र गंभीर वाटतंय, पण आहेत ही फॅक्ट, आता याला काय म्हणू शकणार असे. या त्र्याहत्तर लाख लोकांचा जर ॲव्हरेज लॉस जर आपण काढला, ह्या पर पर्सन लॉस म्हणजे ह्या लोकांनी जेवढा लॉस केला आणि ह्याला जर आपण सेवन्टी थ्री लॅक्सने डिवाइड करतो तर ॲव्हरेज लॉस जो लोकांचा आहे हा आहे एक लाख दोन हजार, म्हणजे ॲव्हरेज एक लाखाचा लॉस आहे. म्हणजे टोटल जर फिगर काढली फक्त फायनान्शियल इयर दोन हजार चोवीसची तर ते लॉसचं प्रमाण आहे पंच्याहत्तर हजार करोड. आणि सर्व लोकांचं म्हणजे जे एक कोटी तेरा लाख लोकांनी दोन हजार बावीस तेवीस चोवीसचा जर आपण आकडा काढला, दोन हजार बावीस तेवीस चोवीस ह्या तीन वित्तीय वर्षांमध्ये इंडिव्हिज्युअल्सनी जे नुकसान केलेले आहे ते आहे एक लाख ऐंशी हजार कोटी. बघा, आपल्या देशाचं जे आर्थिक आराखडा जो बनतो ना, केंद्राचा अर्थसंकल्प जो बनतो ना, किंवा आपलं जे टॅक्स कलेक्शन होतं त्याच्या जवळपास जाणारी ही रक्कम आहे जी गेल्या तीन वर्षात लोकांनी फक्त ऑप्शन ट्रेडिंगमध्ये घालवलेली आहे. मग आता अनेकांना प्रश्न पडतो की हे ऑप्शन ट्रेडिंग जर एवढं नुकसानकारक आहे तर मग ह्याच्यावर काही स्टेप्स का नाही घेतल्या जात, हे बंद का नाही करून दिल केलं जात की ज्याच्यामुळे लोकांचं नुकसान थांबेल? असं नाही होत. एक लक्षात घ्या, देशामध्ये कुठली गोष्ट बंद होऊ शक पहिली गोष्ट म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग हे लीगल का आहे हे आपण समजून घेऊया. हे लीगल किंवा हे रेग्युलेटेड आहे कारण ह्याच्यामध्ये नफा पण होतो. सी, जर ह्याच्यामध्ये फक्त नुकसान होऊ शकत असेल ना तर हे सरकार किंवा रेग्युलेटर हे अलावच नाही करणार, ह्याला मान्यताच नाही देणार. ह्याच्यामध्ये नुकसान होत आहे तसं नफा पण होतोय. आणि सगळ्यात चांगली बाब म्हणजे ह्याच्यामध्ये जसं जेवढं नुकसान होतं तेवढाच नफा होतो. म्हणजे जर आपण म्हणतोय ना की गेल्या फायनान्शियल इयरमध्ये जर पंच्याहत्तर हजार कोटी जर लोकांनी नुकस पंच्याहत्तर हजार कोटी हे फक्त त्र्याहत्तर लाख लोकांचं नुकसान आहे, तर ज्या अर्थी ज्यांनी केलं आहे त्यांना पण पंच्याहत्तर हजार कोटीच प्रॉफिट झालेलं असणार. आणि मग आता हे सात टक्के लोक प्रामुख्याने कोण आहेत तर ते आपण थोडंसं समजून घेऊया. ह्या सात टक्के लोकांमध्ये जास्त प्रमाणे एफ पी एस म्हणजे जे एफ आय एस आपण म्हणतो त्यांचं आहे आणि प्रोप्रायटरी ट्रेड करणाऱ्यांचं. प्रोप्रायटरी ट्रेड म्हणजे कोण, की समजा काही आपण म्हणूया brokers, फॅमिली ऑफिसेस, एक ज्याला आपण म्हणूया की काही इन्स्टिट्यूशन, छोटा इन्स्टिट्यूशन ज्यांच्याकडे स्वतःचा पैसा आणि ते तो मॅनेज करतात त्याला म्हणतात proprietary trades. F P S म्हणजे हे इन्स्टिट्यूशन्स आहेत जे दुसऱ्यांचा कोणाचा तरी पैसा मॅनेज करतायत. सो ती लोकं मात्र पैसा बनवत आहेत आणि त्यांनी किती बनवला पैसा, तर त्याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर एफ पी आयचं गेल्या वर्षाचं प्रॉफिट आहे अठ्ठावीस हजार कोटी. प्रोप्रायटरी ट्रेड्समधलं गेल्या वर्षीचं प्रॉफिट आहे जवळपास तेहतीस हजार कोटी. सो ह्यांनी तर पैसा बनवला आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये सर्वसाधारणपणे हे दिसतंय की इन्स्टिट्यूशन्स हे पैसा बनवतात. आणि इन्स्टिट्यूशन्स पैसा का बनवतात, कारण त्या ठिकाणी म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर की इमोशन्स नाही आहेत. इन्स्टिट्यूशन्स किंवा प्रोप्रायटरी ट्रेड करणारी जी लोकं आहेत ना, ही एकदम हायली ट्रेंड आहेत आणि आफ्टर ऑल ते स्वतःचा फंड्स मॅनेज नाही करत आहेत. इंडिव्हिज्युअल्सना नुकसान ह्यामुळे होतं आहे कारण ते स्वतःचा फंड मॅनेज करतात आणि त्यांचे इमोशन्स ह्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. इमोशन्स ट्रेडिंगमध्ये इन्व्हॉल्व झाले की माणूस ग्रीडी होतो किंवा फिअरफुल होतो, म्हणजे त्याला लोभ आणि म्हणतो ना ह्या ज्या भावना होतात आणि त्यामुळे तो चुका करत राहतो आणि तेच ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लोकांचं घडताना दिसतंय. बरं, हे एफ पी आयज किंवा जे प्रोप्रायटरी ट्रेड्स करणारे आहेत हे काय करतायत, तर हे प्रामुख्याने त्यांना पण माहिती आहे की जरी आपण कोणी टॅलेंट हायर केलं, जर माणसं जर आपण ह्यासाठी ठेवतो रिसर्च अनालिस्ट किंवा कोणी, आफ्टर ऑल ते पण ह्युमन बिईंग आहेत आणि त्यांच्याकडून पण मिस्टेक होऊ शकतील. त्यामुळे जास्त प्रमाणात ह्यामध्ये अल्गोरिदमिक ट्रेडिंग हा जो एक प्रकार आहे. अल्गो ट्रेडिंग म्हणजे एक थोडंसं रोबोट ड्रिवन, म्हणजे थोडक्यात आपल्या पी सीमध्ये ज्याला आपण म्हणूया काही कमांड्स असतात ज्याला अल्गो म्हणतात, हे देऊन ठेवणं, स्ट्रॅटेजी सेट करून ह्या देणं आणि मग ते ट्रेडिंग होणं, हा प्रकार हे प्रामुख्याने करतायत. अल्गो ट्रेडिंगचा जर सक्सेस रेशो काढला तर तो खूप positive आहे. जसं मी सांगेन एफ पी आयसाठी अल्गो ट्रेडिंगचा सक्सेस रेशो सत्त्याण्णव टक्के आहे आणि प्रोप्रायटरी ट्रेडसाठीचा जो सक्सेस रेशो आहे तो शहाण्णव टक्के आहे. म्हणजे ह्याच्यातून आपण शिकणं गरजेचं आहे की ही जी त्र्याहत्तर लाख लोकांनी ज्यांनी गेल्या वर्षभरामध्ये लॉस केलेला आहे ती ॲक्च्युली त्यांची स्पर्धा कोणाबरोबर आहे तर अल्गो बरोबर आहे. सो रोबोट्स बरोबर त्यांची स्पर्धा चालू आहे प्रॉफिट करण्यासाठी.
तर हे शक्य नाही आहे की ही लोकं पैसा बनवतील. आणि मला असं वाटलेलं की गेल्या वर्षी सेबीने हा रिपोर्ट जाहीर केल्यानंतर लोकांचं ट्रेडिंगचं प्रमाण कमी होईल, पण तसं काय झालंच नाही. उलट व्हॉल्यूम कितीतरी पटींनी वाढलं, लोकांची ट्रेडिंगची संख्या वाढली, कॉन्ट्रॅक्ट्स ट्रेड जास्त व्हायला लागले आणि लॉस पण वाढलेलं आहे. सो हे आता ना म्हणजे कुठेतरी असं दिसतंय की हे ऑप्शन ट्रेडिंग हे एक प्रकारचं ॲडिक्शन झालं आहे करणाऱ्यांसाठी आणि नुकसान करणाऱ्यांसाठीच हे ॲडिक्शन झालेलं आहे. कारण जे व्यवस्थित नफा करतायत त्यांच्यासाठी तर एक प्रॉपर बिझनेस प्रोफेशन झालेलं आहे, पण बाकी तर ह्याच्याकडे ॲडिक्शन पद्धतीनेच बघतायत आणि ॲडिक्शन पद्धतीनेच ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आता थोडासा हा डेटा अजून आपण थोडासा चाळूया, म्हणजे तुम्हाला अजून काही गोष्टी कळतील की हे टोटल गेल्या तीन वर्षात जे एक लाख ऐंशी हजार कोटी नुकसान आहे त्यामध्ये विशेषतः गेल्या म्हणजे ह्यातले जर मी म्हणेन ना की इंडिव्हिज्युअल्सचा सक्सेस रेशो किती आहे तर तो फक्त सात टक्के जो आपण मगाशी पाहिला. पण ह्यातल्या लॉसमधले जे टॉप साडेतीन टक्के जी कॅटेगरी आहे म्हणजे चार लाख लोक जी आहेत, सो आपण असं म्हणूया त्र्याहत्तर लाखापैकी चार लाख लोकांचा ॲव्हरेज लॉस हा अठ्ठावीस लाख रुपये आहे. म्हणजे फक्त टॉपच्या चार लाख लोकांनी पर पर्सन अठ्ठावीस लाख ॲव्हरेज लॉस केलेला आहे. ही खूप ह्यूज आहे ही अमाऊंट. म्हणजे मला खरंच या गोष्टीचं वाईट वाटतं की लोक जो काय त्यांच्या मेन प्रोफेशनमधून पैसा कमवत आहेत, मग मे बी ती नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, इथे लोक म्हणतो ना एक कष्ट घेऊन हा पैसा कमवत आहे आणि तो एक सट्टारूपी व्यवहार करून घालवत आहे आणि किती घालवावा आणि हे थांबतच नाही आहे. सो हे एक थोडंसं शॉकिंग आहे आणि यावर कुठेतरी मला असं वाटतं हे म्हणतो ना हे जर लोकांनी नाही थांबवलं तर रेग्युलेटर यावर ॲक्शन घेणार. जसं आता रेग्युलेटरचं चाललंय की कॉन्ट्रॅक्ट साईजच मोठी करायची, म्हणजे आज जे समजा निफ्टी बँक निफ्टीचे व्यवहार म्हणतो जी लॉट साईज जी आहे ही एवढी मोठी करायची की इंडिव्हिज्युअल जे छोटे ट्रेडर आहेत ना हे याच्यामध्ये व्यवहार करायला येणारच नाहीत. पण प्रॉब्लेम असा आहे की टॉप चार लाख लोक जर अठ्ठावीस लाख ॲव्हरेज लॉस करतायत म्हणजे त्यांची मोठे ट्रेड करण्याची पण तर कॅपॅसिटी आहे. पण I don't know आता हे कसं सुधारणार ह्या झालेल्या मिस्टेक ही सगळी मंडळी की फक्त तो एक थप्पा राहणार की मी ऑप्शन ट्रेडिंगमध्ये लॉस केला, हे त्या सर्व लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आता नेमकं मग प्रॉफिट इंडिव्हिज्युअल लेवलवर प्रॉफिट कोणाला होतं, जसं आता मगाशी आपण पाहिलं की इन्स्टिट्यूशन तर प्रॉफिट करतायत, इंडिव्हिज्युअल फक्त एक टक्का लोक आहेत की जी प्रॉफिट करतात. म्हणजे त्या सात टक्क्यांमध्ये जे सगळे ज्याला आपण म्हणूया ना की इन्स्टिट्यूशन, एफ I S आणि प्रोप्रायटरी ट्रेड सगळे मिळून जे आहे त्याच्यामध्ये फक्त एक टक्का इंडिव्हिज्युअल्स आहेत की जे प्रॉफिट करतायत. आणि प्रॉब्लेम परत तोच आहे की एक टक्का इंडिव्हिज्युअल्सला जे प्रॉफिट होत आहे ते फक्त ॲव्हरेज वन लॅकच्या आसपास होत आहे. आणि बऱ्याचशा ट्रेडर्सची जी म्हणतो लॉसवाल्यांची तर ट्रान्झॅक्शन कॉस्ट पण खूप हेवी आहे, म्हणजे ब्रोकरेज आणि गव्हर्नमेंट चार्जेस पण खूप हेवी जात आहेत, प्रॉफिटवाल्यांचे पण ते जात आहेत, but still they are left with something.
बाकीच्यांचं तर ते पण नाही होत आहे. हा एक दुसरा भाग आहे. आणि म्हणजे ह्या ठिकाणी जर अजून म्हणतो ना, अजून एक थोडंसं जे दिसतंय की ह्याच्यामध्ये चित्र असं आहे की ह्या लॉसमध्ये यंगस्टर्सचं प्रमाण जास्त आहे. ही जी एक रातोरात श्रीमंत व्हायची जी एक इच्छा निर्माण झाली ना लोकांच्या मनात की मी झटपट श्रीमंत व्हायचं, तर त्यांना तर एक गोष्ट हीच आहे की म्हणजे एज वाईज जर आपण पकडलं की बिलो एज थर्टी हे ह्यांचं प्रमाण किती आणि अबव एज थ थर्टीवाल्यांचं प्रमाण किती आहे, तर ॲक्च्युली गेल्या वर्षीपर्यंत बिलो एज वय वर्ष तीसपेक्षा कमींचं जे प्रमाण होतं हे साधारण एकतीस टक्के होतं आणि आता वय वर्ष तीसपेक्षा कमीचं प्रमाण हे त्रेचाळीस टक्के झालं आहे. म्हणजे आजच्या डेटला लॉस केलेल्यांमध्ये ह्या फायनान्शियल इयर चोवीसमध्ये जर आपण बघितलं लॉस केलेल्यांमध्ये सत्तावन्न टक्के लोक अशी आहेत की ज्यांचं वय तीसपेक्षा जास्त आहे, पण त्रेचाळीस टक्के लोक अशी आहेत ना, जी तरुण पिढी आहे ना, ही ही मी म्हणेन तीसपेक्षा कमी वय असलेली आहे. सो ही मला मला खरंच हा प्रश्न पडतो की वय वर्ष तीसपेक्षा कमी जी मुलं आहेत त्यांना कितीचा पगार असणार किंवा हे नेमकं कोणाच्या पैशावर हे एवढं ट्रेडिंग करतात आणि एवढा लॉस करतायत. हा व्हिडिओ जर कोणी सिनियर लोक बघत असतील आणि जर त्यांची मुलं जर ह्या सगळ्या क्षेत्राला आहारी जात असतील तर वेळीच त्यांना थांबवा. आणि अल्टिमेट ह्या सगळ्याचा सार शेवटी हाच आहे की तुम्ही शिकून घेणं. बघा, ट्रेडिंग हे रातोरात श्रीमंत होण्यासारखी गोष्ट कधीच नाही आहे. ट्रेडिंगसाठी तुम्हाला एक तुमचा स्वतःचा स्किल सेट डेव्हलप करावा लागणार, एक योग्य स्ट्रॅटेजी तुमच्याकडे असावी लागणार, ती स्ट्रॅटेजी तुम्हाला बॅकटेस्ट करावी लागणार. बरं, कुठली एक स्ट्रॅटेजी कायम वर्कआउट पण नाही होत. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काही काही एखादी स्ट्रॅटेजी एका सर्टन पिरियडनंतर नोन पण होते आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये बदल पण करावे लागतात, हे करावे लागणार, त्याचं पेपर ट्रेडिंग करावं लागणार, त्याच्यावर काय म्हणतो ॲक्च्युअल काही ट्रेड्स करावे लागणार, त्याच्यातून थोडा अनुभव घ्यावा लागणार, डिसिप्लिन ठेवावी लागणार. आणि हा जेव्हा तुमचा एक स्किल सेट डेव्हलप होणार ना तेव्हा कुठेतरी मी म्हणेन की ह्या ट्रेडिंगमधून यश मिळू शकतं. बट तोपर्यंत मला असं खूप जेन्युअनली वाटतं की ह्या यंगस्टर्सनी, जी तीसीतली जी मुलं आहेत ना, त्यांनी त्यांचा पैसा आयडियली मला असं वाटतं म्युच्युअल फंड्समध्ये लावणं हे गरजेचं आहे, कारण ते एक इन्व्हेस्टमेंटवालं इन्स्ट्रुमेंट आहे. मी ते म्युच्युअल फंड प्रमोट नाही करते किंवा मी ऑप्शन ट्रेडिंग करू नका असं पण म्हणत नाही, पण मला असं वाटतं की तीसीतल्या मुलांनी कितीतरी टूल्स असे आलेत की जिथे हे ऑप्शन ट्रेडिंग हे पेपर ट्रेडिंग किंवा म्हणतात ना हे हे थोडंसं मॉक ट्रेडिंग पद्धतीने करू शकतात, तिथून शिकू शकतात आणि जो पैसा तो इन्व्हेस्ट करा. बघा आज आणि ह्याच्यामध्ये ना म्हणजे पूर्वी जे असं एक चित्र होतं ना की स्टॉक मार्केट हे फक्त मुंबईपुरतं मर्यादित, तर तसं पण नाही राहिलं आहे. आज टॉप थर्टी सिटीजच्या बियॉन्ड जर गेलं तर म्युच्युअल फंडचं पेनिट्रेशन फक्त बासष्ट टक्के आहे, पण ह्या ऑप्शन ट्रेडिंगचं पेनिट्रेशन टॉप थर्टी सिटीजच्या बाहेर हे पंच्याहत्तर टक्के झालं आहे. म्हणजे आज मुंबईच्या बाहेरचं पब्लिक पण ह्या सगळ्यामध्ये नुकसान मोठ्या प्रमाणात करतं आहे. त्यामुळे सी असा कुठला भेदभाव नाही आहे, बट एक जनरल डेटा हा सांगतो की आज टेक्नॉलॉजीमुळे आज आणि हे स्मार्टफोनमुळे आज स्टॉक मार्केट घराघरात पोचलं, पण त्याचा वापर तुम्ही कशासाठी केला हा प्रश्न आज आपण प्रत्येकाने स्वतःला विचारण्याची गरज आहे. जर हा व्हिडिओ बघणारी मंडळी जर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काम नाही करतायत तर खूप चांगली गोष्ट आहे, मी म्हणेन की निदान तुम्ही पैसे वाचवले तरी. आणि प्रॉब्लेम तोच झाला आहे, कोणतरी यूट्यूबर सांगतोय, कोणतरी म्हणतो ना आपण एखादं टी व्ही चॅनल बघतोय किंवा एखादी वेबसाईट बघतोय किंवा एखादा ॲप घेतोय, तिकडे आपण असे हे सल्ले बघतोय की ऑप्शन हा बाय करा, तो सेल करा, आणि ह्या सगळ्यातून मी म्हणेन की हे सगळं झालेलं नुकसान आहे. आणि हा नेहमीप्रमाणे झटपट श्रीमंत होण्याची, भरपूर पैसा कमवण्याची हीच ह्या सगळ्याला कारणीभूत आहे. असं कधीही कोण दिसत नाही की एखादा ट्रेडर सांगतो की मी एक वर्ष शिकणार आहे, एक वर्ष प्रॅक्टिस करणार आहे. जसं एखादं अकॅडमिकसारखं असतं ना, आपण एखादं शाळा कॉलेज वगैरे झाल्यानंतर आपण ते एलिजिबल होतो एखादी नोकरी करण्यासाठी, तशी अशी कुठली एलिजिबिलिटीच आपण ठेवलेली नाही. बरं, आता याच्यात अजून एक गंमत अशी आहे की ह्या सगळंमध्ये म्हणजे एवढे लॉसेस वगैरे आपण म्हणतोय, ह्यापैकी पंच्याहत्तर टक्के लोकांनी आपली जी रिस्क असेसमेंट केली किंवा जेव्हा डीमॅट ट्रेडिंग अकाउंट ओपन करतात तेव्हा त्यांचं ॲन्युअल इन्कम जे डिक्लेअर केलं हे less than five lakhs declare केलेलं आहे. म्हणजे पॉईंट हा आहे, पंच्याहत्तर टक्के लोक हे सांगतात की आमचं annual income less than five lakhs आहे, पण ते स्टॉक मार्केटमध्ये ॲव्हरेज वन लॅक लॉस करते. टॉप फोर लॅक्स पब्लिक म्हणजे चार टॉपचं चार लाख लोक ह्यांनी तर ॲव्हरेज अठ्ठावीस लाख लॉस केले. बघा, मला असं वाटतं हे जर वेळीच नाही थांबलं ना तर ते म्हणतो ना तुमचं ह्यामुळे एखादं कुटुंब, एखादं घर उद्ध्वस्त होण्याची जी वेळ येते ना ती अशी येते. आणि बघा, मला इथे परत तेच सांगायचं की ह्याला जबाबदार स्टॉक मार्केट नाही आहे. म्हणजे एक पूर्वी म्हणतो ना, आजपासून एक तीन चार दशकं पूर्वी किंवा अगदी दोन अडीच दशकं पूर्वीची जी पिढी म्हणायची ना की स्टॉक मार्केटमुळे नुकसान झालं, मला ह्या सगळ्यांना करेक्ट करा असं वाटतं. बघा, स्टॉक मार्केटमध्ये मुळे नुकसान नाही होत, स्टॉक मार्केटमध्ये काम करण्याच्या ज्या पद्धती आहेत ना त्या पद्धती चुकीच्या असतील तर नुकसान होऊ शकतं. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये कुठे लॉस आहे, किंवा ट्रेडिंगमध्ये पण जर तुम्ही जे शॉर्ट टर्म ट्रेडिंग केलं जात आहे किंवा I P O भरले जात आहेत, सरसकट जर कोणी मंडळी गेली चार साडेचार वर्ष I P O भरत आहे तर कुठे लॉस आहे. तुम्ही जर चांगले ए कॅटेगरीच्या कंपन्यांमध्ये जर समजा एक थोडंसं एक डिसिप्लिन मॅनरमध्ये काम करताय की काही सर्टन छोटे stop loss, twice target, double target असं जर काम करताय तर कुठे नुकसान आहे. आणि मुळात म्हणतो ना, भारताचं जे मार्केट कॅपिटलायझेशन एवढं जे वाढलं आहे याचा अर्थ भारताची संपत्तीच वाढली आहे ना. म्हणजे थोडक्यात भारतीय कंपन्यांचं शेअर मूल्य वाढल्यामुळे, शेअरची प्राईस वाढल्यामुळेच भारताचं टोटल मार्केट कॅपिटलायझेशन वाढलं आहे. आज म्युच्युअल फंड इंडस्ट्री सहासष्ट लाख कोटीची झालेली आहे. भारताचं टोटल मार्केट कॅपिटलायझेशन ऑलमोस्ट आपण चारशे लाख कोटी आपण पाचशे लाख कोटी पण क्रॉस करू. सो हे जे काय वाढतंय याचा अर्थ इन्व्हेस्टरची वेल्थ बनते.
इवन जे ट्रेडर डिसिप्लिनने काम करतायत त्यांचा पण पैसा बनतोय, पण नुकसान कोणाचं होतं? सो हे जे एक म्हणतो ना, एक सट्टारूपी काम करतायत लोक ऑप्शन ट्रेडिंगमध्ये, ह्यांचं मात्र नुकसान होतं. आणि बघा ह्याचे ना म्हणजे आर्थिक नुकसान वेगळं, ह्याचं मानसिक पातळीवर पण ह्याचे खूप मोठे दूरगामी परिणाम होत आहेत आणि हे I think बऱ्याच लोकांना हे कळत नाही आहे. सो मला वाटतं की ह्या निमित्ताने तरी लोकांनी अलर्ट व्हावं ह्याच्याकडे, म्हणजे ह्या ट्रेडिंगकडे तुम्ही एका बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलावा, थोडंसं अभ्यासू पद्धतीने, थोडंसं प्रॅक्टिस पद्धतीने काम करून मग ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करा. आणि बघा, ऑप्शन ट्रेडिंग न केल्याने तुमचं काही नुकसान नाही होणार आहे, पण इन्व्हेस्टमेंट करा. ह्या सगळ्या लोकांना मी हे सांगेन, बघा जे झालेलं नुकसान आहे कदाचित लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये जे कंपाऊंडिंग होतं ना त्यातून हे भरून निघेल, पण कदाचित त्याच ट्रेडिंगमध्ये परत परत करत राहिलात तर नुकसान भरून काढण्याच्या नादात अजून नुकसान होण्याची पण शक्यता आहे. आणि कदाचित तेच झालं आहे, कारण बा दोन हजार बावीस नंतर हे आकडे वाढत गेले आहेत. याचा अर्थ हाच आहे, आयदर नवीन लोकं ॲड झाली आहेत आणि जुन्या लोकांनी पण ते रिव्हेंज ट्रेडिंगमध्ये अजून नुकसान करून घेतलेलं आहे. सो ह्या सगळ्याची थोडीशी काळजी घ्या. बघा, तुम शेवटी आपल्या लोकांचा पैसाही आपली देशाची संपत्ती आहे. आप म्हणजे आणि आमची तर खूप प्रामाणिकपणे इच्छा आहे की यार तुम्ही कष्टाने कमवलेला पैसा अशा प्रकारे तर तुम्ही घालवला नाही पाहिजे. हां, तुम्ही तुमचं एक स्किलसेट डेव्हलप झाला आणि जर तुम्हाला म्हणतो ना कधीतरी प्रॉफिट कधीतरी लॉस होतोय, मग ते ह्या ट्रेडिंगचं म्हणतो ना जे डिझायर्ड आउटकम आहे तसं आहे. पण अल्टिमेटली तुम्ही लॉसमध्ये राहताय, याचा अर्थ कुठेतरी आपण स्वतःचं सेल्फ इव्हॅल्युएशन करणं फार गरजेचं आहे. मला असं वाटतं हे I opening असावं आणि इथून तरी एक चांगला धडा घ्यावा. इन्व्हेस्टमेंट ही एक खूप चांगली कॉन्सेप्ट आहे, फक्त ते एक उशिरा श्रीमंत होणं हे बऱ्याच लोकांना नको आहे ना, त्यामुळे कदाचित हा सगळा म्हणतो ना झटपट कमवण्याच्या नादात हे सगळे ओढवून घेतलेले हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्या लोकांनी उभे केलेले आहेत. काळजी घ्या. आणि मी सांगेन नवीन लोकांना मी सांगेन ह्या व्हिडिओच्या निमित्ताने तर मी सांगेन की थोडंसं अभ्यासू पद्धतीने ट्रेडिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे बघा. धन्यवाद.